संत तुकाराम महाराजांची गाथा ही अखंड ज्ञानाचा स्रोत म्हणून जनसामान्यांच्या मुखामध्ये आजही कायम आहे. गाथा बुडवली असे म्हणणाऱ्यांना जनसामान्यांच्या तोंडून मुखोद्गत अभंग ऐकून गाथा जिवंत असल्याचा प्रत्यक्ष अनुभव आला. इंद्रायणी नदीच्या काठावर लाखोंचा जनसमुदाय गाथेतील अभंग म्हणू लागले. त्यावेळी तुकाराम महाराजांना जाणीव झाली की आपले अभंग, आपली गाथा बुडालेली नाही, तर ती जनसामान्यांच्या मुखामध्ये अखंड जिवंत आहे. आपल्या कार्याची ही खरोखर यथोचित पावती आहे. खऱ्या अर्थाने संत तुकाराम महाराज हे या काळातील थोर असे संत होते. बहुजन समाजाला जागृत करून देवधर्म यासंबंधी मते लोकांना पटवून देण्यामध्ये ते यशस्वी ठरले. देवधर्मातील अनागोंदी त्याचप्रमाणे भोळ्या समजुती प्रयत्नपूर्वक नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. समाज मनावरील अंधश्रद्धेचा पगडा दूर करून लोकांना नवीन धर्म, नवीन भाषा देण्याचं काम संत तुकाराम महाराजांनी केले. संत तुकाराम महाराज यांनी समाज प्रबोधन केलेले दिसून येत आहे. संत तुकाराम महाराज हे साक्षात्कारी आणि निर्भीड संत कवी होते. वारकरी संप्रदायात कीर्तनाच्या सुरुवातीला रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी किंवा सुंदर ते ध्यान उभे विटेवरी या अभंगाने कीर्तनाच्या पूर्वार्धाला सुरुवात करतात. याला मंगलचरण असेही म्हणतात. या अभंगामुळे मनातील सर्व अमंगल विचार नाहीसे होऊन ज्याची जागा मंगल विचार घेतात. एकदा मन प्रसन्न झाले की माणूस कृष्ण भक्तीमध्ये तल्लीन होतो. या अभंगाचा आस्वाद घ्यायचा तर आपण कीर्तनात बसलो आहे. कीर्तनकार बुवांनी आपल्या गळ्यामध्ये वीणा घातलेली आहे. या अभंगाच्या प्रत्येक शब्दाला वीणेची तार छेडली जात आहे. त्याला टाळांचा गजर, मृदुंगाची थाप आणि रसिक श्रोत्यांची टाळी साथ देत आहे. अशा भक्तिमय परिसराची निर्मिती करा, म्हणजे तुमच्या मनातील भक्तिरसांचा आणि विठ्ठल नामाचा महिमा आपल्याला ज्ञात होईल. जय हरी माऊली. पंढरपूरच्या पांडुरंगाचा विषय निघाला की जगद्गुरू तुकोबाराय यांचा हा अभंग मुखी येतोच. काय प्रासादिक ओळी आहेत बघा. त्या गुणगुणताना विठुरायाचे सगुण रूप डोळ्यासमोर आपोआप उभे राहते. कसे आहे ते रूप? तर सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, तुलसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर तेची रूप. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. या शब्दाबरोबरच लता दीदींचा दैवी आवाज कानात घुमला नाही तरच नवल. त्याला सुंदर संगीत साज चढवला आहे संगीतकार श्रीनिवास खळे यांनी. हा अभंग ऐकत असताना मन थेट विठुरायाच्या पायाशी पोहोचते आणि सुंदर रूप पाहताना आपलीही समाधिस्थ अवस्था होते. तुकाराम महाराज तर विठ्ठल भक्त आहेत. त्यांनी स्वतः निर्गुण भक्ती केली, परंतु समाजाला भगवंत दाखवायचा तर तो सगुण रूपात दाखवायला हवा, म्हणून त्यांच्या भावावस्थेत दिसणारा पांडुरंग त्यांनी सदर अभंगातून रेखाटलेला आहे. विठुरायाच्या सानिध्यात असणारे तुकोबा या अभंगात वर्णन करताना सुंदर ते ध्यान म्हणत आहेत. ते ऐवजी हे हा शब्द त्यांनी वापरला आला असता, परंतु त्यांनी सुंदर ते ध्यान असे म्हटले आहे. या मागचा तर्क सांगताना ज्योती भास्कर जयंत साळगावकर म्हणतात, पंढरीला भक्तांसाठी घेऊन करकटी भीमा निकटी उभे राहिलेले हे सावळे परब्रह्म सगुण आहेत. त्याचे ध्यान करताच ते आपल्यासमोर येते. या ध्यानाचा त्या ध्यानाशी असलेला संबंध दाखवताना तुकाराम महाराजांनी हे ऐवजी ते हा शब्द वापरलेला असावा. म्हणूनच कदाचित आपण देखील भगवंताच्या दर्शनाला गेलो असताना डोळे मिटून घेतो. किती हा विरोधाभास! ज्याच्या दर्शनासाठी तासन तास रांगेमध्ये आपण ताटकळत उभे असतो, तो दर्शनाचा क्षण आला, देवाची द्वारी उभा क्षणभरी अशी अवस्था असताना मात्र आपण डोळे मिटून घेतो. कारण आपल्या हृदयस्थ परमेश्वराची प्रतिमा आणि गाभाऱ्यात उभा असलेला विठोबा या दोन्ही प्रतिमा एकच आहेत ना, याची खात्री आपण करून घेत असतो. ही तुलना म्हणजेच तुकाराम महाराजांची लेखी सुंदर ते ध्यान आणि सुंदर हे ध्यान यातला फरक असेल. संत रचना समजून घेणे अवघड. वरवर सोपे वाटणारे शब्द बरेच काही गूढ सांगून जातात. जसे की वर केलेली शाब्दिक उकल. बाकी उर्वरित अभंगामध्ये महाराजांनी त्यांना दिसलेला पांडुरंग कसा आहे याचे वर्णन केलेले आहे. कटेवर हात ठेवून विटेवर उभा असलेला पांडुरंग, त्याच्या गळ्यात तुळशी माळ आणि कमरेभोवती पीतांबर नेसलेले आहे. असे सोज्वळ सात्विक रूप भक्तांना नेहमीच आवडते. त्याच्या कानात मत्स्य आकाराची कुंडले आहेत. गळ्यामध्ये कौस्तुभ रत्न आहेत. हे रूप सावळे असले तरी हा सगळा शृंगार त्याला शोभून दिसत आहे. अशा रूपात विठ्ठल भक्त कायम रमू शकतो.
विठुरायाचे रूप पाहून तुकाराम महाराजांची जी अवस्था होते तशीच आपलीही अवस्था ही अभंगवाणी ऐकून होते. चला तर मग दिवसाची मंगलमय सुरुवात करूया. मुखाने जय हरी विठ्ठल म्हणूया. विठ्ठलाचे सुंदर रूप कमरेवर हात ठेवून विटेवर उभे आहे. त्यांच्या गळ्यामध्ये तुळशीचे हार असून कमरेभोवती पीतांबर आहे. विठ्ठलाचे हे रूपच मला हे नेहमी आवडत आहे. त्यांच्या कानामध्ये मत्स्याच्या आकाराची कुंडले चमकत आहे आणि गळ्यामध्ये कौस्तुभ रत्न शोभत आहे. यामध्ये ज्या मकर कुंडलांचे वर्णन करण्यात आले आहेत ती एका मासे पकडणाऱ्या भक्ताने पांडुरंगांना दिलेली आहे. विठ्ठलावर अमाप भक्ती, पण द्यायला काहीच नाही. हा विठ्ठल भक्त एक दिवस भक्तीच्या आणि श्रद्धेच्या भावनाने मासेच घेऊन आला होता. त्याला मंदिरामध्ये प्रवेश न दिल्याने विठ्ठल पांडुरंग स्वतः बाहेर आले आणि त्या माशांची म्हणजेच मकर कुंडले अलंकार आणि आभूषण म्हणून आपल्या कानामध्ये त्यांनी परिधान केली. ती आज पण भक्तीची साक्ष देत आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठलाचे हे मोहक मुख कमल हेच माझे सर्व सुख आहे, ते मी नेहमी आवडीने पाहीन. म्हणजेच खूप सुंदर असे विठ्ठलाचे ध्यान आहे. त्यांच्या गळ्यामध्ये तुळशीचा हार आहे. असे पितांबर असलेले हे विठ्ठलाचे रूप आहे. मासोळी आकाराची कुंडले त्यांच्या कानामध्ये झळकत आहेत. गळ्यामध्ये कौस्तुभमणी धारण केलेला आहे. तर तुकाराम महाराज म्हणतात की हे सर्व माझे सर्व सुख आहे. असे सुशोभित ध्यान मी नेहमी आवडीने पाहीन, असे तुकाराम महाराज म्हणतात. अशा प्रकारे तुकारामांच्या काही गाथामध्ये हा एक नंबरचा अभंग आहे. मात्र देवडीकरांच्या गाथ्यात हा अभंग 14 नंबरचा आहे आणि हा गाथा वारकरी संप्रदायास जास्त मान्यता प्राप्त आहे. काही ठिकाणी कीर्तन सुरू करण्यापूर्वी हा अभंग म्हणतात आणि कीर्तन सुरू झाल्यानंतर रामकृष्ण हरी भजन म्हणून रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी हा ज्ञानोबारायांचा अभंग म्हणून चिंतनाचा अभंग घेतात. संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. नाम साराचेही सार शरणागत यमकिंकर, उत्तमा उत्तम वाचे बोला पुरुषोत्तम, नाम जपता चंद्रमौळी नामे तरला वाल्हा कोळी, तुका म्हणे वर्ण काय तारक विठोबाचे पाय.
याचाच अर्थ म्हणजे हरींचे नाम साराचेही सार आहे. म्हणून जो नेहमी हरीच्या नामाचे चिंतन करतो त्याला यमाचे किंकरसुद्धा साधकापुढे शरणागती पत्करतात. नाम हे चांगल्यात चांगले आहे, म्हणून तुम्ही वाचेने पुरुषोत्तमाचे चिंतन करा. नाम प्रत्यक्ष शंकर महादेव जपतात. एवढेच नव्हे तर नामाने वाल्ह्या कोळीही तरला. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, आता किती वर्णन करावे, खरोखर विठ्ठलाचे पायच मुक्त करणारे म्हणजेच तारणारे आहेत. नामाचा महिमा सांगणारा तुकोबारायांचा हा गोड अभंग आहे. त्यांच्या वाङ्मयामध्ये बरेच महिमे सांगितलेले आहेत. संतांचा, गुरूंचा, क्षेत्रांचा, संघांचा, तसाच त्यांनी नामाचाही महिमा या अभंगामधून सांगितलेला आहे. पण सर्व महिम्यांपेक्षा वेदशास्त्र, पुराण आणि संत सांगतात नाम महिमा आगळा वेगळा आहे. नामाचे चिंतन करताना काही मुद्दे समोर येतात. नाम मंगलात मंगल, पवित्रात पवित्र, गोडात गोड, उत्तमात उत्तम, सारात सार आणि चांगल्यात चांगले, बऱ्यात बरे, खऱ्यात खरे, श्रेष्ठात श्रेष्ठ, मोठ्यात मोठे, पुण्यात पुण्य आणि सोप्यात सोपे आहे. पण प्रस्तुत अभंगात दोनच मुद्दे येतात. नाम हे सारात सार आहे आणि नाम उत्तमात उत्तम आहे. यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराज प्रथम चरणामध्ये सांगतात. याचाच अर्थ सर्वांनी नामस्मरण करणे खूप गरजेचे आहे. तुकाराम महाराजांनीही तेच सांगितलेले आहे. अशा प्रकारे आज आपण तुकाराम महाराजांचा अभंग पाहिलेला आहे आणि त्याचा भावार्थ पाहिलेला आहे. धन्यवाद.